घुग्घूस येथील पैनगंगा कोळसा खाण चाचणी स्थळावर प्रकल्पग्रस्तांनी वेकोलि प्रशासनाविरुद्ध चक्काजाम आंदोलन केले. पैनगंगा कोळसा खाण प्रकल्पाच्या विस्तारासाठी डब्ल्यू सी एल कंपनीने कोरपनामधील मौजा दानोदा येथील शेतकऱ्यांकडून सातशे त्रेचाळीस हेक्टर जमीन संपादित केल्याचे सांगण्यात येत आहे. या जमिनीतील आठ प्रकल्पग्रस्त कुटुंबांना पंधरा वर्षानंतरही वेकोलि प्रशासनाकडून कोणताही मोबदला मिळालेला नाही. परिणामी प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबांसह पंधरा जूनपासून पैनगंगा चाचणी क्षेत्रात आमरण उपोषण केले आणि डब्ल्यू सी एल कंपनीचा निषेध केला. तीन दिवसांपासून सरकार, प्रशासन, महसूल अधिकारी, वेकोलि प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने आणि उपोषणाला बसलेल्या प्रकल्पग्रस्तांनी बुधवारी पैनगंगा कोळसा खाण चाचणी क्षेत्रात चक्काजाम आंदोलन केले. यावेळी गडचांदूरचे पोलीस निरीक्षक शिवाजी कदम तात्काळ दाखल होऊन आंदोलकांना शांत केले. पाच तासांच्या आंदोलनानंतर कोरपना तहसीलदार पल्लवी यांनी आंदोलनस्थळी पोहोचून संपूर्ण प्रकरणातील अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आणि प्रकल्पग्रस्तांना लेखी आश्वासन दिल्याने चक्काजाम आंदोलन थांबवले. परंतु प्रकल्पग्रस्तांनी पंचवीस जूनपर्यंत भूसंपादन बैठकीत कोणताही मोबदला न मिळाल्यास पुन्हा वेकोलि प्रशासनाविरोधात आंदोलन करणार असा इशारा दिला आहे.
पासून मी उपोष उपोषणाचा मी कार्यक्रम ठेवला होता इथं पैनगंगा परिसरामध्ये. तर तो आहे तो आहे ना, आम्ही चार दिवसापासून नाही तीन दिवसापासून बसलो होतो, पण आम्हाला कोणतेच नाही का कार्यालय येऊन नाही का आम्हाला भेट देऊन गेले नाही. खाली देवराव सा देरकर साहेब, हा संजय भाऊ, हा वणीच्या वीस तारखेला पंचवीसला नाही आमचा आम्हाला संदेशा कोणताही पोहोचला तर त्याच्यानंतर आम्ही चक्काजाम करण्यात येईल.
वणीचे आमदार. दिनांक पंचवीस तारखेला त्यांची मीटिंग ठरवण्यात आलेली आहे. माननीय एस डी ओ साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग होणार आहे. त्या मीटिंगमध्ये डब्ल्यू सी एलचे सगळे अधिकारी असतील, प्रशासनाचे अधिकारी असतील, आमदार महोदय असतील, सगळ्या प्रतिनिधी समक्ष ही बैठक होणार आहे. आणि ह्या बैठकीतच हा निर्णय, शेतकऱ्यांची जे मागणी आहे की त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे आणि हे न झाल्यास याच्यापेक्षाही हे आंदोलन तीव्र करण्यात येईल.